पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचा, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचा. गाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. गाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. सूर्यकांत गाडे आई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. सिद्धांत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा. हम तुम्हारे साथ. फडणवीसांना राजीनामा, फडणवीसांना राजीनामा, गृहमंत्रींना राजीनामा, गृहमंत्रींना राजीनामा. देत कसं नाही, अरे देत कसं नाही?
काय सांगाल, आज आपण आंदोलन केलेलं आहे, कशा संदर्भात आहे, तुम्ही काय मागणी आहे?
आज नेते गंगाधरजी गाडे, माजी मंत्री व सूर्यकांता गाडे पक्ष कार्याध्यक्ष व डॉक्टर सिद्धांतदादा गाडे प्रदेशाध्यक्ष पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी यांच्या आदेशान्वये आज संपूर्ण राज्यामध्ये पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येत आहे. धरणे आंदोलनाचं कारण आपण जाणत आहात, आपलं आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण राज्यामध्ये दलित मागासवर्गीयावर अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढत चाललेले आहेत. जसं हे बी जे पी प्रणित हे शिंदे सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार या राज्यामध्ये ब-, आलेलं आहे, त्यांच्या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त दलित समाजावर अन्यायाच्या घटना वाढत आहेत. आपला माहिती आज आहे की नांदेड जिल्ह्यातील अक्षय भालेराव खून प्रकरण, लातूर जिल्ह्यातील मातंग समाजावर अन्याय, एका महिलेला सावकाराने ब-, ब-, नग्न करून मारण्यात आलं, श्रीरामपूरची घटना, हरेगावची, अहमदनगर जिल्ह्याची घटना ज्या ठिकाणी खैरलांजी सारखा प्रकार घडण्याचा ब-, ठरवण्यात आलं होतं. व काल परवाच आपल्या पैठण तालुक्यातील तलेवाडी या गावामध्ये एका चौदा वर्षीय बालिकेवर काही नराधमांनी अत्याचार केला. या सर्वांच्या निषेधार्थ आजची ही पॅन्थर्स पार्टीच्या वतीने निदर्श-, अ, निदर्शने व धरणे आंदोलन करण्यात येत आहे. व या, या प्रामुख्याने एकच मागणी आहे, या देशा या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या नैतिकतेची जाण ठेवून, भान ठेवून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, यासाठी आजचे धरणं आंदोलन करण्यात येत आहे.
आपलं नाव?
माझं नाव सर्जेराव मनोरे, मराठवाडा अध्यक्ष, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी. या आंदोलनामध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष.